सगळ्यांना आता कसे आहेत, बरे आहेत का? आता झालं का दुपारचं जेवण? आणि माझं जेवण वगैरे तर घरी झालंच होतं पहिल्या व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला सांगितलं आहे मी. आणि घरातलं सगळं काम आवरून आज मी आता परत दुपारच्या कामावर आले. आज पहिला दिवस आहे आणि नवीन बिल्डिंग तुम्हाला दिसतात का बघा, नवीन जागा. तर म्हटलं चला व्हिडिओ काढावा. आत्ताच आले, एवढ्यात रिक्षाने आले दुपारचे, बस नस बस नाही येत टाईमवर दुपारी, त्याच्यामुळे म्हटलं मग चला रिक्षानेच. आणि बसले इथं जरा दहा मिनटं, तीन वाजता जायचं आहे वरती कामावर जायचं आणि संध्याकाळी सातला सुट्टी होणार आहे. तर आज आराम नाही काय नाही. आणि सकाळी पण चारला उठलेले मी, पण म्हटलं चला घरात बसून तरी आपल्याला कोण देणार आहे तेवढे पैसे, काय करायचं. त्याच्यावर म्हटलं चला आलं आहे चार घंट्याचं काम सात वाजेपर्यंत, तर म्हटलं चला करून बघू कसं वाटतंय काय. तर आले आणि मला वेळ भेटला तर मी म्हणजे बाहेरचा परिसर कसा आहे ते तुम्हाला दाखवलंच नंतर. पण आता पहिला दिवस असल्यामुळं मला जमतंय का नाही जमतंय ते नाही सांगता येत व्हिडिओ बनवायला. तर आता इथं बसते जरा मी पाच मिनटं दहा मिनटं बसते, वेळ आहे तर. मग काय काय काम आहे कसं बघते आता जाऊन. काय काम म्हणे म्हणजे आपल्या छोट्या बाळाला सांभाळायचं, दोन तीन वर्षाचा आहे, त्यालाच बघायचे. तर बघू आता. नवीन जागा नवीन ठिकाण तुम्हाला दिसते का बघा, नवीन बिल्डिंग सगळं नवीन आहे इकडं. खिडकीतून ही समोरची बिल्डिंग दिसते आणि त्या बिल्डिंगच्या पलीकडून मी सकाळी मोठे बिल्डिंग आहे तिकडे, तिकडे जाते सकाळी कामाला. तर मी आता चालले आता आतमध्ये. बघा नवीन घर हे सगळं, हे तुम्हाला आता पहिल्यांदा दिसतंय हे घर. तर चला ठेवते आता, नंतर बोलते. वाजले आहेत पावणे सात, बाहेर अंधार पडला आहे आणि मला सुट्टी झालेली आहे आता. चला आता लिफ्टचं बटन दाबते आणि जाते खाली. माझी मैत्रीण पण वरती काम करते, तिला भेटून जाते, तिची भेट घेऊन जाते. तर चला आता पहिला दिवस म्हणल्यावर जरा डोकं बंद करतंय माझं, सवय नसल्यामुळं, झोप नसल्यामुळं डोकं दुखायला लागलं. पण बरं आहे आता नसल्यापेक्षा काय करायचं. चला आता मी तिच्याकडे वरती जाते, अगोदर तिची भेट घेते आणि मग घरी जाते. हे बघा आता मी रस्त्याने घरी चाललेले आहे आणि पुढे जाऊन रिक्षाने जाणार आहे मी आता. आता वाजले आहेत सात बरोबर. हे बघा रोडने चालले. आता तरी अर्धा तास लागन मला जायला, अजून चालत गेले तर अर्धा तास लागन.
चालले घरी. रिक्षाने गेले तर जाईन पंधरा मिनिटामध्ये. तर चला आता जाते. काय सगळ्यांना, तर आले मी आत्ताच कामावरून आणि जेवण बनवते. भात बनवायला इकडं अंडे टाकलेत उकडायला आणि बाकीचे अंडे आहेत अजून उद्याच्यासाठी. आणि भाकरी बनवायच्या आणि अंड्याचं अंडा कढी बनवायची आपल्याला. जरा जाम थकले आता मी, जरा बनवते जेवण. व्हिडिओ काढायची आता इच्छा नाही आहे, थकून गेले. खजूर खाते. चहा नाही पिले, चहा कामातच के पिले मी. घरी आल्यावर म्हटलं नको मग चहा प्यायला. तर चला जेवण बनवायला आता लय उशीर होणार आहे, त्याच्यामुळं मग आजचा व्हिडिओ एवढाच. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.